कोंडिविटे बौद्ध लेणी कोंडिविटे बौद्ध लेणी या बुद्ध लेणीला आज आपण भेट देत आहोत. एकंदर एकोणीस लेण्यांचा हा समूह आहे. पुढील बाजूमध्ये पंधरा लेणी आणि पाठीमागे चार लेण्यांचा समूह आहे. एकोणीस लेण्यांचा हा असा हा मोठा समूह आहे. सातवाहनकालीन लेणी असलेली ही कोंडिविटे बौद्ध लेणी.
जय भीम सर्वांना.
घाटामध्ये आणि नाणेघाटामधून एक वेगळा मार्ग निघतो, मग तो औरंगाबाद मार्गे औरंगाबाद मार्गे अजंठा वेरूळ आहे कर्नाटकामध्ये किंवा आसाम, ओरिसा, पुढे तो विशाखापट्टणम बंगालकडे जातो. मध्य महाराष्ट्रातून जाताना आपण पुण्याची शेलारवाडी आहे, मध्येच आपल्याला कोकणामध्ये महाड येथे गांधारपाले लेणी आहे, त्याच्यासमोर शेलारवाडी आहे. पुढे चिपळूणमध्ये आपल्याला पन्हाळकाजीची लेणी पाहायला मिळतील, खेडलाही लेणी पाहायला मिळतील. तर ही लेणी का बरं बांधली याचा कधी आपण अभ्यासच केलेला नाहीये. हा व्यापारी मार्ग होता आणि या व्यापारी मार्गावरती ही लेणी बांधण्याचं कारण व्यापारी राहत होते आणि या महाराष्ट्रामध्ये, प्राचीन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र असं म्हटलं जातं. देवानाम पिय पियदसी राजा सम्राट अशोकाच्या काळामध्ये या राष्ट्राला महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि अपभ्रंश होऊन त्याचं महाराष्ट्र असं नाव झालेलं आहे. या ठिकाणी बौद्ध धर्म फोफावला, प्रसार झाला, त्याचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला, म्हणून आपल्याला या ठिकाणी बहुतांश लेणी आणि चैत्यगृह विहार दिसून येतात. त्यातलंच हे एक लेणं आहे जे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये याची निर्मिती सुरू झाली महाराष्ट्रामध्ये. त्या काळी दुसऱ्या शतकामध्ये, दुसरे ते चौथे पाचवे सहाव्या शतकामध्ये सातवाहन राजांची राजवट होती. सातवानंतर मग वाकाटक आले, राष्ट्रकूट आले, चालुक्य आले, क्षत्रप आले, सातकर्णी आले. यांची या या राज्यांनी या महाराष्ट्रावरती आणि त्याच्या अवतीभोवतीच्या प्रदेशावरती राज्य केलेलं आहे.
ह्या लेणीचं नाव आहे, याला प्राचीन उदयगिरी असं म्हटलं जातं. हे कोंदिवटे गाव आहे आणि उदयगिरीचे मग असं म्हटलं जातं, बाहेर बोर्डवर लिहिलेलं आहे की उदय उदयगिरीचं उंदेरी झालं आणि उंदेरीचं अपभ्रंश होऊन अंधेरी झालं. हा जो स्तूप आपण पाहत आहोत हा दुसऱ्या शतकामध्ये सातवाहनांच्या काळामध्ये याची निर्मिती झालेली आहे. हा गोलाकार जो स्तूप आहे हा आपण बघतो,
हा या बोला.
हा स्तूप स्थविरवादी, बौद्ध धर्मामध्ये तीन पंथ आहेत.
नाही नाही,
थेरवादी म्हणजे हीनयान पंथ, त्यानंतर महायान पंथ आणि वज्रयान पंथ, हे तीन पंथ अस्तित्वात होते.
आता थोडं ते त्यांना जाऊ द्या, नंतर मग चहा
त्यातला हा जो स्तूप आहे तो थेरवादी हीनयान स्थविर स्थविरवादी आपण जो म्हणतो त्या पंथाचा स्तूप आहे. याचं असं वैशिष्ट्य आहे की सम्राट अशोकानं त्याच्या राज्यामध्ये बिहारमध्ये जी बार्बरा हिल आहे त्या बार्बरा हिलमध्ये आजीवकांना लेणं खोदून दिलं होतं.
मीठ चालेल मीठ.
आणि ते लेणं कसं होतं, आपण ग्रॅनाइटचा जो तट्टा वापरतो, ग्रॅनाइट फरशी जी वापरतो, त्या ग्रॅनाइटच्या त्या डोंगरावरती त्याने ती लेणी कोरलेली होती. हा जो आहे बार्बरा हिल, बार्बरा हिल आहे हा. आणि ज्या ठिकाणी अशोकानं हे पहिले जे लेणं खोदलं भारतामध्ये ते याच ठिकाणी हे बार्बारा हिल मधलं लेणं आहे, त्याचं हे प्रवेशद्वार आहे. आणि ही लेणी पूर्णतः ग्रॅनाइटच्या त्या खडकामध्ये खोदलेली आहे, त्यामुळे त्याची आपण म्हणतो झलाकी किंवा चकचकीतपणा आपल्याला तिथे आढळून येतो. तशाच प्रकारचं हे लेणं आहे, गोलाकार आहे. बहुतांश महाराष्ट्रामधलं हे पहिलं लेणं असावं जे वर्तुळाकार आपल्याला दिसतं आहे. या ठिकाणी हा एक लेख आहे, ज्यानं हे लेणं दान दिलेलं आहे, त्याचा हा शिलालेख आहे. हे जे अक्षर आहे इथे कोरलेलं आहे, कळलं का? एम एम आर डीचं एक पुस्तक आहे, त्याच्यामधल्या बुक्समध्ये याचा उल्लेख असा केलेला आहे, जे heritage awareness for the caves in M M R D prepared for the M M R D ह्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे, gift a vihara with his a brother by by the Pitamba a Brahmans of the Gautama gotra and inhabited and of Pachikamma असं इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे. पालीमध्ये काय म्हटलेलं आहे, इथे जी धम्मलिपी आहे त्या धम्मलिपीमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, पची कामाय बमनस्स गोतम गोतस्स पितुकस्स देह धम्म विहारो मातुकस्स. आता इथे त दिसतो आहे, द दिसतो आहे, म मक्यातला म दिसतो आहे. ही लिपी आहे, ही धम्म लिपी आहे ज्याला आपण पाली म्हणतो. ह्या शिलालेखाची मी लिपी उचलून घेतलेली आहे तुमच्या माहिती करता. म्हणजे त्याचा असा अर्थ आहे की पचिकामाय बमनस गौतम गोतस्थ, म्हणजे गौतम गोत्र असलेल्या ब्राह्मणाने जो पचिकामाय इथल्या ठिकाणचा होता त्यांनी हे विहार दान दिलेलं आहे. म्हणजे हे विहार कुणीतरी दिलेलं आहे ना मालक, त्याने हे दान दिलेले. हा शिलालेख आहे, परंतु हा कालांतराने नष्ट होत चाललेला आहे. इथे म दिसतोय आपल्याला, प दिसतो आहे, व दिसतो आहे. आपण त्याचा अभ्यास केला तर ही लिपी आपल्याला वाचता येईल. आता पुढे आहे, जेव्हा महायान पंथाची सुरुवात झाली त्या महायान पंथामध्ये ही शिल्प कोरलेली आहे. तत्पूर्वी काय होतं, हा स्तूप होता. आता ह्या स्तूपाकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला मेदी, अंड आणि हर्मिका म्हणजे काय, मेदी म्हणजे काय, शील, समाधी आणि प्रज्ञा याचं दर्शन होतं. जेव्हा आपण विपश्यनेला बसतो, आपण विपश्यनेला बसलेले असताना आपलं मन कुठे भरकट नसेल, शील परिशुद्ध शुद्ध शील असेल तर आपण समाधी भावनेमध्ये जातो. समाधी भावनेमध्ये गेल्यानंतर आपल्याला जगाचा विसर पडतो आणि आपण एकांत आपण आपल्यामध्ये गुंतून जातो आणि आपली प्रज्ञा, पय्या, जसं पालीमध्ये पय्या म्हटलं तर ती प्रज्ञा जागृत होते, त्याचं हे प्रतीक आहे. मेदी, अंड आणि हर्मिका. आता इथली हर्मिका ही तुटलेली आहे, टॉर्च दाखव. ही आहे वेदिका पट्टी. वेदिका पट्टीला म्हणतात अशोकन पद्धती. सम्राट अशोकानं ज्या ज्या ठिकाणी लेणी बांधली त्या ठिकाणी तुम्हाला ही वेदिका पट्टी आपल्याला दिसता येईल. आपण सांचीचा स्तूप पाहिला किंवा इतर कुठल्याही लेण्यांमध्ये गेला तर ही वेदिका पट्टी दिसेल, ही समजायचं ही अशोकन स्टाईल आहे. त्याच्यानंतर हे आहे अंड. अंड म्हणजे काय, नवीन जीवाची उत्पत्ती. मेदी, अंड आणि हर्मिका, शील समाधी पय्या. वरती आपल्याला हर्मिका दिसते, पण ती हर्मिका तुटलेली आहे, तुटलेली आहे. आता स्तूपच का बांधला? भगवंतांनी म्हटलेलं आहे, की माझी पूजा करायची असेल तर कशी करायची? जिथे चार लोक येतात जातात, ज्या ठिकाणी चार रस्ते किंवा लोकांचा जिथे ये जा आहे, वहिवाट आहे, अशा ठिकाणी एक स्तूप बांधावा आणि त्या स्तूपावरची माला, गंध, पुष्प आणि सुगंधी द्रव्याने तुम्ही पूजा करावी. आपण म्हणतो ना, पुष्प पूजा करतो ना, वन्न गंध गुणोपेतंग एतंग कुसुम संतती, ती धूप पूजा आहे. तो हा स्तूप आहे. या स्तूपामध्ये काय बरं असेल तर या ठिकाणी जे वास्तव्य करणारे जे आचार्य किंवा भिक्खू संघ होता, त्यातील एखादा अरहंत भिक्खू जो असेल त्याचं निब्बाण झाल्यानंतर त्याचे शारीरिक धातू या स्तूपामध्ये ठेवले जाईल. आता बरं कसं ठेवलं असेल तर हा जो गोल स्तूप आहे त्या स्तूपाचा एखादा छोटासा भाग काढून कोरून त्यामध्ये शारीरिक धातू विधिवत पूजा विधीने ठेवून त्याच्यावर पुन्हा ती तो जो तुकडा जो होता दगडाचा ठेवला जायचा आणि तो पॅक केला जायचा. अशा प्रकारे हा स्तूप तयार झालेला आहे. आता समोर आपण बघतो आहे भगवान बुद्धांची धम्मचक्क पवतन मुद्रेतील ही शिल्प आहे. दिसतंय का? हे पहिलं शिल्प पहा, हा हात बघा, दिसतंय का? हे आहे, हे पण तसंच आहे, हे पण बघा, धम्मचक्क पवतन, सगळी मुद्रा बघा आहे ना, सर्व मुद्रा तशाच आहेत. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात नंतर महायान पंथ फोफावला आणि मूर्तिकला मूर्तिकलेचा उदय झाला. त्या काळामध्ये ह्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आपल्याला वरती बघा हे गंधर्व दिसत आहेत, आकाशमार्गे येणारे गंधर्व आहेत. बाजूला दोन बोधिसत्व आहेत, दोन बोधिसत्व उभे आहेत. मध्ये भगवान बुद्धांची ही धम्मचक्क पवतन मुद्रेतील ही मूर्ती आहे, परंतु काही जण नष्ट केलेली आहे. आणि मूर्ती कशी बरं आहे बघा, सिंहासनावर बसल्यासारखी दिसते, चौथऱ्यावर बसलेली आहे, मध्ये पाय कशावर आहे, कमल दलावरती आहे, कमळ आहे आणि त्या कमळाखाली हे नागराजे दिसत आहेत. नागराजे त्यांनी हे कमल उचलून धरलेलं आहे. म्हणजे भगवंतांचा धम्म त्यांनी कसा, त्यांनी ते भगवंताचे अनुयायी होतेच, पण त्यांनी धम्म तारलेला आहे किंवा धरलेला आहे असं समजायला हरकत नाही. आणि या नागराजाचे कुटुंबही या ठिकाणी आपल्याला दिसतात. पाच नागराजे होते, माहिती आहे ना, अनंत, तक्षक, कर्कोटक, पिंगुळा आणि वासुकी, हे पाच नागराजे होते. जसं आपण म्हणतो की सोमवंशी, यदुवंशी म्हणतो की नाही, मी सूर्यवंशी आहे, मी चंद्रवंशी आहे, तसे आपण नागवंशी आहोत. फक्त ते चिन्ह म्हणून ते नाग दाखवलेलं आहे. ते नाग काय सरपटणारे नाग नव्हते, मनुष्यगणच होता, परंतु ते चिन्ह.
मूर्तिकाराची ती कला आहे, त्याने ते नाग दाखवलेले आहेत, फणे दाखवले आहेत. आणि हे नागराजाचं ते कुटुंब आहे, त्याची पत्नी आहे, मुलं आहेत, त्यांच्या डोक्यावर नागाचा फणा दाखवलेला आहे. या इथे बोधिसत्व आहे. कदाचित ही मूर्ती भंग झालेली आहे, पद्मपाणी असू शकतील. बाजूला ही मूर्ती आहे. असं हे लेणं आहे, नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. इथे आपली वहिवाट असली पाहिजे. समोरच आतमध्ये चंक्रमण पथ आहे. चंक्रमण पथ, कोणाची इच्छा असेल तर आपण आत येऊ शकता, फक्त तिथे सांभाळून. आतमध्ये दर्शन करण्याकरता चंक्रमणा पथ तयार केलेला आहे, जो असा वर्तुळा करून येऊन आपण बाहेर जाऊ शकतो, असा हा पथ आहे. हम्म. हा आपण चंक्रमण पथ पाहत आहोत. ही वेदिका पट्टी. तर पुढे मध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन खोबण्या दिसतील. या ठिकाणी एक लाकडी दरवाजा होता, जेणेकरून हे जे चैत्यगृह आहे ते बंद होईल. आणि मध्ये एक गवाक्ष होता, कालांतराने निसर्गाच्या नियमाप्रमाणे त्याचा ऱ्हास झालेला आहे. हे गवाक्ष असं होतं की पूर्व दिशेला जेव्हा सूर्य उगवायचा त्याची सोनेरी किरण ह्या चैत्यगृहात पडत होती, अशी त्याची रचना होती. आणि बरोबर खाली हे कोंडिवटे गाव आहे, आता सध्या आपण त्याला मरोळ गाव असं म्हणतो, ते गाव आहे. आणि हे जे लेणं आहे ह्या टेकडीवर असणं आणि ते गाव यामधला जो अंतराचा जो फरक आहे, साधर्म आपण बाजूच्या विहारामध्ये गेल्यानंतर आपण विशद करणार आहोत.